गाईज, आज ब्लॉगमध्ये एक नवीन पाहुणा आलाय. हा बघा झिपरू. झिपरू झिपरू सांगतो सबस्क्राईब करायला. तर चला गाईज, आता आम्ही निघालोय गाईज बाहेर फिरायला.
आला बाबूराव, आता आला बाबूराव.
गाईज, आम्ही आता खरं तर शॉपिंगला चाललोय. शिवमसाठी शर्ट बघायचे आणि फटाके पण घ्यायचे. तर चला आमच्यासोबत. आमच्या मागे बघा जिपरू फिरतोय बिचारा. चला आपण कपडे घेऊन द्यायचा विचार करते मी.
गाईज, आम्ही भरपूर पुढे पोहोचलोय. जवळजवळ अलिबाग कोर्टच्या पर्यंत आलोय आम्ही. पुन्हा बघा झिपरू आमच्या मागे मागे येतोय बघा. झिपरूला पण दिवाळीचे कपडेच पाहिजे. काल मस्त फटाके फोडत होता, बटर पण खाल्ला, पूर्ण भिजून गेला होता काल पावसात. आता मी चाललो कपडे घ्यायला.
आता आम्ही हिराकोटला पोहोचलोय. तर इथून फिरत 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 जाऊन आम्ही कपडे घ्यायला जातोय. गाईज, जिपरू अजून पण मागे आहे बघा. आमचा पाठलागच सोडत नाही. त्याला काय झालंय काय माहित.
फायनली इथे चौकात पोहोचलोय. गाईज, आम्ही कपडे घ्यायला गेलो होतो, पण शर्ट काय मला पाहिजे तसा भेटला नाही, क्वालिटी बरोबर नव्हती त्याच्यावरती. आता आम्ही आलो इकडे पाणीपुरी खायला. बघू शकतो तुम्ही, अनु पण लाईन मध्ये उभे. इथे सहा फ्लेवरची पाणीपुरी भेटते. अलिबागमध्ये सगळ्यात फेमस पाणीपुरी वाला श्री देवनारायण कोर्ट पाणीपुरी. तर चला आता पाणीपुरी खाऊ आपण. गाईज, आता आम्ही बस स्टॉपला आलोय. बघू शकता तुम्ही अलिबागच्या बस स्टॉपला किती क्राऊड येते. आता आम्ही इथे बस स्टॉपच्या दुकानावर आलो. स्वीट झाले बघा, स्वीटची सोनपापडी घेतली, दोन पॅकेट घेतले मोठे घरी खाण्यासाठी आम्हाला रात्री. आणि गाईज, आमचा रात्रीचा प्लॅन वेगळाच आहे, तुम्हाला दाखवू आम्ही नेक्स्ट ब्लॉगमध्ये. गाईज, बघा इथे अलिबागचं बोर्ड लावलंय, स्वच्छ अलिबाग सुंदर अलिबाग. तिथे कोणतरी छत्र लावलंय, दुकान लावलंय छोटे छोटे. आता गाईज मला भूक लागली, आता मी चाललो इथे जेवायला. हे बघा सरिता विहारमध्ये जेवण करायला चाललोय मी. इथे आता जेवण निघतो गाईज थोड्या वेळाने. तर चला मी जेवतो पहिले. गाईज, तर दुपारी फिरत फिरत मला भरपूर वेळ झालेला. आम्ही बाहेर पण गेलो, शॉपिंग वगैरे शॉपिंग करून आली, फटाके वगैरे आणले, पण फोडायला काय वेळच नाही भेटला, कारण आम्ही पिक्चर बघायला गेलो. तर आत्ता आम्ही आलो आहे पार्किंगमध्ये, बाईक वगैरे पार्क केली. ही बघा ही बाईक पार्क केली, हिच्यावर फिरायला गेलो होतो. तर आता आजचा व्लॉग आपण इथे संपतोय. भेटू आपल्या उद्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये.